अभेद्य गड बालेकिल्ला म्हणजे नक्की काय? तर कधीही न सर होणारा, कधीही काबीज न करता येणारा आणि कितीही डावपेच रचले तरीही शत्रूच्या हाती न लागणारा किल्ला म्हणजेच बालेकिल्ला. तर कधी काळी सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा Congress साठी असाच बालेकिल्ला होता. एकोणीसशे बावन्न सालापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या म्हणजेच एकूण सतरा लोकसभा निवडणुकांपैकी तब्बल बारा वेळा इथून Congress ने विजय नोंदवलाय. एकोणीसशे सत्तावन्न साली तायप्पा हरी सोनवणे यांनी पहिल्यांदा या विजयाचा पाया रचला होता. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली मडेप्पा उर्फ आप्पासाहेब काडादी, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर या काळामध्ये सूरजरत्न दमानी, तर एकोणीसशे ऐंशी आणि चौऱ्याऐंशीच्या काळात गंगाधर कुचन आणि एकोणीसशे एकोणनव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये धर्मण्णा सादुल या Congress नेत्यांनी देशाच्या संसदेत सोलापूरचं प्रतिनिधित्व केलंय. एकोणीसशे शहाण्णव साली मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावंत स्वयंसेवक आणि भाजपचे पश्चिम महाराष्ट्रातील पहिले आमदार अशी ओळख असलेल्या लिंगराज वल्याळ यांनी भाजपचा इथं झेंडा फडकवला. त्यानंतर त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे पहिले खासदार होण्याचा सुद्धा मान मिळवला. मात्र त्यानंतरच्या काळात सुशील कुमार शिंदे यांनी राष्ट्रीय राजकारणात एंट्री घेत Congress चा बालेकिल्ला हा शाबूत ठेवला. पुढे शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरच्याच म्हणजेच दोन हजार तीनच्या पोटनिवडणुकीत आणि दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपने पुन्हा हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. मात्र दोन हजार नऊ साली सुशील कुमार शिंदेंनी दिल्लीच्या राजकारणात उडी घेत सोलापूरमध्ये Congress ला विजय मिळवून दिला आणि त्यानंतर ते केंद्रात गृहमंत्री सुद्धा झाले. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी सत्ता सोपानातील सर्वोच्च पदं मिळवून देणारा मतदारसंघ अशी सोलापूर लोकसभा मतदारसंघाची ओळख तयार झाली. मात्र दोन हजार चौदा साली मोदी लाटेत भाजपच्या नवख्या शरद बनसोडे यांनी माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्र्यांचा पराभव करत हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला. दोन हजार एकोणीस साली मात्र राजकारणाशी कसलाही संबंध नसलेल्या डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी यांना रिंगणात उतरवत भाजपने सलग दुसऱ्यांदा हा मतदारसंघ आपल्याकडे कायम ठेवला. आता दहा वर्षानंतर याच माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी भाजपला अस्मान दाखवून हा मतदारसंघ पुन्हा Congress कडे घेत एक जय पराजयाचं वर्तुळ पूर्ण करण्यासाठी सज्ज झालीय. या सगळ्या राजकारणाच्याच पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं राजकारण नेमकं आहे तरी कसं, याचाच घेतलेला letsupp मराठीचा हा आढावा. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघाची रचना पाहायची झाली तर मोहोळ, सोलापूर उत्तर, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट आणि पंढरपूर अशा सहा विधानसभा मतदारसंघांनी मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय. तर या सहा पैकी चार मतदारसंघांमध्ये भाजपचे, एक Congress आणि एक राष्ट्रवादीचे म्हणजेच अजित पवार गटाचे आमदार आहेत. तर मोहोळ मतदारसंघातून अजित पवार गटाचे यशवंत माने, सोलापूर मध्यच्या Congress च्या Praniti Shinde, सोलापूर उत्तरचे विजय देशमुख, सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख, तर अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी आणि पंढरपूरमध्ये समाधान आवताडे असे भाजपचे प्रतिनिधित्व करतात.
तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात लिंगायत, मराठा आणि मागासवर्गीय अशा तिन्ही समाजाचा मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे. या मतदारसंघाची सध्याची स्थिती काय आहे हे सांगायचं झालं तर दोन हजार एकोणीस मधील पराभवानंतर सुशील कुमार शिंदे यांनी राजकारणातून निवृत्त होण्याची घोषणा केली. मात्र त्यांनी आपल्या मुलीसाठी दोन हजार चोवीसच्या लोकसभेची फिल्डिंग सुद्धा लावलेली आहे. Praniti Shinde सोलापूरमधून Congress च्या लोकसभेच्या उमेदवार असतील अशी घोषणाच त्यांनी केली आहे. इतकंच नाही तर Praniti Shinde याच योग्य उमेदवार असल्याचा सुद्धा निर्वाळा देत आपण हायकमांडशी बोलणार असल्याचा दावा त्यांनी केलाय. तर दुसऱ्या बाजूला जातीचे दाखले वादग्रस्त ठरल्याने भाजपकडून जय सिद्धेश्वर स्वामी यांना पुन्हा उमेदवारी मिळणार नसल्याचं आता बोललं जाते. तर त्यांच्या जागी राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, माजी खासदार शरद बनसोडे आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावाची मात्र चर्चा होतीये. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची भूमिकाही निर्णायक राहिली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी या मतदारसंघातून दावा ठोकला होता. तर त्यांच्या उमेदवारीने इथली राजकीय गणितही मोठ्या प्रमाणात बदलली आहेत. डॉक्टर जय सिद्धेश्वर या आध्यात्मिक गुरु असलेल्या आणि राजकारणाशी कसलाही संबंध नसलेल्या नवख्या उमेदवारानेही सुशील कुमार शिंदे यांचा तब्बल दीड लाख मतांच्या फरकाने पराभव केला होता. तर त्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार इतकी मतं मिळाली होती. वंचितमुळे मतविभागणी झाल्याचा आरोप त्यावेळेस Congress ने केला होता. आता यंदाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग होणार का आणि असं जर का झालं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा कुणाकडे जाणार आणि झालं नाही तर वंचितची भूमिका काय असणार असे विविध सवाल आता विचारले जात आहेत. तर याबद्दलच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.